मनुस्मृतीवरून राज्यातील राजकारण तापले आहे. राज्यातील काही नेत्यांनी Jitendra Awhad यांना जाहीर पाठिंबा दिला आहे, तर काहींनी आव्हाडांवर टीका केली आहे. आरोग्य शिक्षण मंत्री मुश्रीफांनी आधी मनुस्मृती जाळून दाखवावी असे आव्हान आव्हाडांनी दिले. मनुस्मृती प्रकरणाने राज्यातील अवघे राजकारण ढवळून निघाले आहे. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोक घेण्यात येणार असल्याची चर्चा होताच त्यावर राज्यात तीव्र प्रतिक्रिया उमटली. शरद पवार गटाचे नेते Jitendra Awhad यांनी तर महाड येथे जाऊन मनुस्मृती जाळली, पण त्यावेळी वाद त्यांच्या अंगलट आला. अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी मनुस्मृतीला तीव्र विरोध करत आव्हाडांची पाठराखण केली, तर आरोग्यमंत्री मुश्रीफांनी आणि भाजप गोटातील नेत्यांनी त्यांच्यावर चांगलेच तोंडसुख घेतले. आता Jitendra Awhad यांनी मुश्रीफांवर पलटवार केला आहे. आधी हसन मुश्रीफ यांनी मनुस्मृती जाळून दाखवावी, ते पुरोगामी म्हणतात तर मनुस्मृतीवर आधी बोला, हम दो हमारे ग्यारा यावर मुश्रीफ यांनी आधी बोलून दाखवावं असे आव्हान Jitendra Awhad यांनी मुश्रीफांना दिले. त्यामुळे आता हा वाद अजून पेटण्याची चिन्हे आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.